नमस्कार मित्रांनो, तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला मिळणार आहे की आजी आणि लीला आता किचनमध्ये असतात. आजी लीलाच्या आवडीचा शिरा बनवत असते, कारण लीलाने उपोषण केलेलं असतं आणि तिने काहीही खाल्लेलं नसतं, म्हणून आजी लपून छपून तिच्यासाठी शिरा बनवत असतात. आता लीला एजे उपाशी आहे म्हणून काळजी करत असते. तिने विश्वरूपला फोन केलेला असतो आणि विश्वरूपला ती सांगत असते की विश्वादादा, आज एजेंनी सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये, त्यामुळे ते ऑफिसमध्ये येण्याच्या आधी तू त्यांच्या आवडीचा ब्रेकफास्ट रेडी ठेव आणि काहीही झालं ना त्यांच्याकडनं तू ब्रेकफास्ट करून घे, आणि हो ते झाल्यानंतर मला फोन कर, मला त्यांची काळजी वाटते रे, सकाळचं त्यांनी काहीच खाल्लं नाहीये, नाहीतर त्यांची उगाच चिडचिड होईल. विश्वरूप म्हणतो, लीला वहिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना, मी सगळं काही ठीक करतो. असे एजे सरांनी चिडचिड केलेलं आमच्यासाठी चांगलं नाहीये, त्यामुळे तुम्ही फोन ठेवा आणि मी तुम्हाला कळवेन त्यांनी नाश्ता केल्यानंतर. लीला म्हणते ठीक आहे आणि ती फोन कट करते. इकडे आजी लीलासाठी छान असा शिरा बनवत असतात. इकडे विश्वरूप म्हणत असतो की आता एजे सरांसाठी छान असा ब्रेकफास्ट रेडी करायला हवा. तेवढ्यात तिथे एक वेटर येतो, त्यांच्या केबिनमध्ये पाणी वगैरे ठेवत असतो. विश्वरूप म्हणतो, ए बाळा इकडे ये, एजे सरांनी नाश्ता केलेला नाही आज, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी जो त्यांच्या आवडीचा नाश्ता आहे तो घेऊन ये जा पटकन ते येण्याच्या आधी. तो जात असतो. तेवढ्यात विश्वरूप म्हणतो, थांब थांब, आज ना धर्मेश सर सुद्धा इथे येणार आहे मीटिंगला, तर मग त्यांच्यासाठी सुद्धा नाश्ता घेऊन ये, तो सुद्धा अरेंज कर. आणि तो वेटर आता निघून गेलेला असतो. इकडे विश्वरूप मनातल्या मनात म्हणत असतो की वा विश्वरूप, काय डोकं आहे तुझं, धर्मेश सर आज मीटिंगसाठी येणार आहे आणि ते नाश्ता करणार म्हणजे त्यांना कंपनी देण्यासाठी एजी सुद्धा नाश्ता करणार आणि लीला वहिनींना केलेलं प्रॉमिस आता पूर्ण होणार. वा विश्वरूप, तू खरंच कमाल आहेस, तुझं डोकं ना खरंच ग्रेट आहे, असं स्वतःशीच तू बडबड करत असतो. तेवढ्यात एजे तिथे येतात. एजे म्हणतात, विश्वरूप काय हे स्वतःशी बोलतोयस तू? विश्वरूप म्हणतो, नाही नाही सर, ते मी प्रॅक्टिस करत होतो. आता एजे धर्मेश सर तिथे आलेले असतात आणि त्यांच्याबरोबर मीटिंग करत असतात. तेवढ्यात तिथे विश्वरूपने सांगितलेला माणूस नाश्ता घेऊन येतो. विश्वरूप म्हणतो, घ्या एजे सर ब्रेकफास्ट करा आणि धर्मेश सर तुम्हीही करा. एजे म्हणतो, विश्वरूप हे काय, मी तुला हे सांगितलं होतं का? विश्वरूप म्हणतो, नाही एजे सर, पण धर्मेश सर डिरेक्टली एअरपोर्टवरून आपल्या ऑफिसमध्ये आले, त्यामुळे त्यांनी ब्रेकफास्ट केलेलाच नसेल ना, म्हणून त्यांच्यासाठी मी हा ब्रेकफास्ट अरेंज केला, पण त्यांना कंपनी द्यायची म्हणून तुम्ही ब्रेकफास्ट करा, कारण ते आपले गेस्ट आहे ना, त्यांच्यासोबत तुम्हाला नाश्ता करावाच लागेल. एजे म्हणतो, नाही नको, आणि धर्मेश सर प्लीज तुम्ही कंटिन्यू करा. आता ते धर्मेश सर म्हणतात की एजे असं कसं, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत नाश्ता करायलाच हवा ना. एजे म्हणतो, नाही नको धर्मेश सर, मला खरंच नको आहे नाश्ता. आता तो धर्मेश म्हणतो की पण एजे सर तुम्ही का नाश्ता नाही करत आहात? एजे म्हणतो की हे बघा, माझ्या बायकोने माझ्यामुळे आज उपवास केलेला आहे आणि ती उपाशी असेल तर मी कसं काय खाऊ शकतो सांगा ना मला, मला ते योग्य वाटत नाहीये आणि प्लीज तुम्ही त्यामुळे कंटिन्यू करा. आणि विश्वरूप तू यांना कंपनी दे. विश्वरूप म्हणतो, काय मी? एजे म्हणतात, हो चल बस, माझी ऑर्डर आहे असं समज आणि यांच्याबरोबर तू ब्रेकफास्ट कर. विश्वरूप आणि धर्मेश सर आता नाश्ता करायला लागतात. इकडे लीला आजींनी बनवलेल्या शिराचा सुगंध वास घेत असते आणि म्हणत असते, वा शिरा एकदम कमाल झालेला आहे. आता इकडे दुर्गा आणि किशोर एकमेकांसोबत बोलत असतात. दुर्गा म्हणत असते, किशोर चला ना तुम्ही नाश्त्याला, केव्हापासून तुम्हाला बोलवते मी, का आला नाहीत? किशोर म्हणतो, हे बघ दुर्गा, तिथे ना मला त्या एज आणि लीलाचं तोंड बघायचं नाहीये, काय बघू सांग ना, त्यांची ती नाटकं बघू का तिथे? दुर्गा म्हणते, हे बघा किशोर, मी समजू शकते तुम्हाला किती राग येतोय ते, पण माझा ना या गोष्टीवरती विश्वासच बसत नाहीये की एजंटसारखा माणूस तुमच्या आईबाबांचा असा ऍक्सिडेंट करून आणतो ते. आता किशोर म्हणतो, तुला असं वाटतंय का मी खोटं बोलतोय ते, किंवा मी एजंटवरती संशय घेतोय किंवा त्यांच्यावर आरोप करतोय? दुर्गा म्हणते, नाही एजे, नाही किशोर, माझा तुमच्यावरती ना पूर्ण विश्वास आहे, पण मला असं वाटतंय की आपल्याकडे काही पुरावे नसताना आपण एजंटवरती असा आरोप लावणं बरोबर नाहीये. किशोर म्हणतो, तेच तर शोधतोय ना मी, आणि मी तुला सांगून ठेवतो, तू माझ्या बरोबर असली किंवा नसली सुद्धा मी एजंटच्या विरोधात सगळे काही पुरावे गोळा करूनच आता शांत बसणार आहे, कारण मला आता अजिबात सहन होत नाहीये. दुर्गा म्हणते, हे बघा किशोर, तुम्हाला जे करायचं असेल ते करा, कारण मी तुमच्या पाठीशी आहे आणि मला सुद्धा एजंटसोबत ह्याच घरात राहायचंय, त्यामुळे त्यांच्या विरोधात पुरावे काय, त्यांच्यासोबत काय काय झाले किंवा त्यांनी त्यांच्या दुसऱ्यांसोबत काय केलं आहे ते सगळं काही शोधून काढायचंच आहे. पण आत्ता तुम्ही नाश्ता करून घ्या प्लीज, माझ्यासाठी तरी चला ना. किशोर म्हणतो, ठीक आहे, फक्त तुझ्यासाठी मी येतो, आणि तो बाहेर यायला तयार झालेला असतो. इकडे आजी म्हणतात, लीला चल पटकन शिरा झाला आहे आणि खाऊन टाक, कोणी इथे येण्याच्या आधी. लीला म्हणते, पण आजी तिकडे एजंटनी केला असेल ना नाश्ता. आता आजी म्हणतात, तू विश्वरूपला सांगितलंय की नाही, तो बरोबर काळजी घेईल आणि तू काळजी करू नकोस, तू आता पटकन खाऊन घे कोणी येण्याच्या आधी. आता लीला नाश्ता करायला लागते. तेवढ्यात लीला म्हणते, पण आजी हा शिरा एजंटना खूप आवडतो. आजी म्हणतात, अगं वेडाबाई, मी नंतर करून देईन ना, जेव्हा त्याचं उपोषण सुटेल तेव्हा मी त्याच्यासाठी हा शिरा नाही का बनवून देऊ शकत, आपण त्याच्यासाठी छान बनवूया शिरा आणि त्याला खायला घालूया, तू आता पटकन खाऊन घे शिरा. लीला आता शिरा खायला लागते. तेवढ्यात वरून दुर्गा तिच्याकडे बघते आणि दुर्गा लक्ष्मी म्हणतात की बापरे, ही खोटारडी मुलगी आहे एक नंबरची, हे खरं रूप आहे हिचं, आता हिच्या विरोधात पुरावे गोळा करायलाच हवे. आणि तिचा शिरा खाताना फोटो दुर्गा क्लिक करत असते. तेवढ्यात सरस्वती तिकडून जोरात येत असते आणि लक्ष्मी दुर्गा यांना तिचा धक्का लागतो. दुर्गाच्या हातात असलेला मोबाईल खाली पडतो आणि लीला आजींना कळतं की तिकडे कोणीतरी आहे वरती. आजी म्हणतात, कोण आहे तिकडे? लीला तू पटकन शिरा खा, मी बघते कोण आहे तिकडे. आजी आता पुढे जायला लागतात. दुर्गाच्या हातातला फोन खाली पडलेला असतो आणि तिच्या हातातून तिचा फोन खाली पडल्यामुळे लीलाचा फोटोच तिने काढलेला नसतो. इकडे लीला शिरा खात असते. तेवढ्यात विश्वरूपचा तिला फोन येतो आणि विश्वरूप म्हणतो, लीला मॅडम, एजे सरांनी नाश्ता केलेलाच नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या बायकोने उपवास केलेला असताना ते कसं काय खाऊ शकतात. बघा एजे सर किती प्रेम करतात तुमच्यावरती, यालाच खरं प्रेम म्हणतात आणि अशा प्रेमाला आम्ही कसं काय विरोध करू शकतो सांगा ना. त्यांच्या बायकोसाठी त्यांनी उपवास केलेला असताना आम्ही त्यांना कसा काय खाण्यासाठी आग्रह करू शकतो, ते मला अजिबात जमणार नाही. मागून एजे हे सगळं काही ऐकत असतात. ते म्हणत असतात, अच्छा म्हणजे लीलाने याला सांगितलं होतं माझ्यासाठी ब्रेकफास्ट अरेंज करायला.
आता रात्रीची वेळ झालेली असते. एजे आपल्या रूममध्ये आलेले असतात आणि लीला सुद्धा. लीला तिथे त्यांच्यासाठी कॉफी, बिस्किट्स वगैरे घेऊन आलेली असते, कारण एजेंना तिला स्वतःच्या हाताने खाऊ घालायचं असतं. लीला आता एक बिस्किट घेते आणि एजेंच्या तोंडासमोर नेऊन आपला हात धरते. तेवढ्यात एजे तिचा तो हात तिच्या तोंडाजवळ नेतात, जणू काही ते तिला सांगत असतात की तूच खा. पण लीला परत आपला हात त्यांच्या तोंडाजवळ नेते. एजे परत लीलाकडे आणतात ते बिस्किट. आता लीला म्हणते, एजे प्लीज घ्या ना काहीतरी खाऊन. एजे म्हणतात, हे बघ लीला, मी तुला आधीच सांगितलेलं आहे ना, जोपर्यंत तू काही खाणार नाहीयेस तोपर्यंत मी सुद्धा काहीच खाणार नाहीये. लीला म्हणते, पण एजे मी खाणार आहे आणि मी तुम्हाला सुद्धा भरवणार आहे. एजे म्हणतात, ठीक आहे मग तू आधी खा. आता एजे सुद्धा आपल्या हाताने लीलाला बिस्किट भरवतात आणि लीला सुद्धा एजेंना बिस्किट भरवते आणि ते दोघं एकमेकांना खाऊ घालत असतात. तेवढ्यात आता लीला म्हणते, एजे मला एक प्रॉमिस करा, याच्या पुढे कधीही कोणी असं उपाशी राहणार नाहीये. एजे म्हणतो, हा रूल तुला सुद्धा लागू होतो की नाही? लीला म्हणते, हो एजे, याच्या पुढे मी असं कधीच करणार नाहीये. पण खरं तर तुम्हाला सांगू का, तुम्ही माझ्यासाठी एवढा उपवास केला, पण मी दिवसभरात आज लपून छपून खाल्लेला आहे आणि हे सगळं करताना मला असं वाटलं की मी जेव्हा उपोषण करते तेव्हा तुम्ही याल, माझी समजूत काढाल, माझ्या मागण्या पूर्ण करतो असं मला म्हणाल आणि मला खायला काहीतरी लावणार. पण तुम्ही तसं काहीच केलं नाही, तुम्ही माझं उपोषण मोडलंच नाही, उलट तुम्ही माझ्यासाठी परत उपवास करत राहिलात. आणि एजे तुम्ही मला मनवायला हवं होतं की नाही? एजे म्हणतो, हे बघ लीला, तू जे वागतेस ना ते अत्यंत चुकीचं आहे आणि मी तू काही खाल्लेलं नसताना कसं काय खाऊ शकतो सांग ना मला. आणि एक सिक्रेट सांगू का? एजे असं म्हणतात. लीला म्हणते, कसलं सिक्रेट? एजे म्हणतात, तू असं लपून छपून खात होतीस ना ते मला माहिती होतं. लीला म्हणते, काय? मग तरी सुद्धा तुम्ही उपोषण का केलं? आता एजे म्हणतात, हे बघ, तू माझ्याशी बोलतही नव्हतीस, माझ्याकडे दुर्लक्ष करत होती आणि ती गोष्ट मला अजिबात सहन होत नव्हती, मला खूप त्रास होत होता ह्या सगळ्यांचा आणि म्हणून मी काहीच खाल्लं नाही. लीला म्हणते, एजे म्हणजे मला अशा अवस्थेत बघून, तुमच्याशी नाही बोलताना बघून तुम्हाला इतका त्रास होतो? एजे म्हणतो, हो मला अजिबात सहन होत नाही. आणि लीला मला सांगतो आता की याच्या पुढे ना तू असं वेडेपणा कधीच करणार नाहीये. लीला म्हणते, ठीक आहे एजे, मी असा वेडेपणा कधीच करणार नाही, पण मी दुसरा वेडेपणा नक्कीच करू शकते. एजे म्हणतात, लीला काय चाललंय तुझं, थांब आता. लीला म्हणते, नाही एजे, जोपर्यंत तुम्ही मला तुमच्या मनातलं सगळं सांगत नाही, मला हवं तसं प्रपोज करत नाही ना, तोपर्यंत मी काय तुम्हाला छळायचं सोडणार नाहीये आणि तुमचा पिच्छा सुद्धा सोडणार नाहीये. असं बोलून ती निघून जाते. एजे आता अंतराच्या फोटो समोर येऊन उभा असतो आणि तिच्याशी बोलत असतो आणि म्हणत असतो, अंतरा बघ ना, लीला हट्ट धरून बसली की माझ्या मनातलं सगळं मी तिला सांगायला हवं, तिच्या स्टाईलने तिला प्रपोज करायला हवं, पण तुला तर माहिती ना अंतरा, मी हे नाही करू शकत ग, कारण मी आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांवरती खूप मनापासून प्रेम केले ना ती सगळी मला सोडून गेलेली आहेत. दादा वहिनी त्यांच्यावर किती प्रेम करायचो मी, पण त्या ॲक्सिडेंट नंतर माझं सगळं जगच बदलून गेलं आणि मी एकटा पडलो. त्याच्यानंतर तू माझ्या आयुष्यात आली आणि परत एकदा मी नव्याने जगायला लागलो. आपण किती खुश होतो, आपलं जग किती सुंदर होतं, पण तू सुद्धा मला सोडून गेली. परत एकदा मी खूप एकटा पडलो ग आणि आता इतक्या दिवसांनंतर लीला माझ्या आयुष्यात आलेली आहे आणि तिला मला गमवायचं नाहीये, त्यामुळे मी तिला हे सगळं सांगू शकत नाही, हे तुला माहिती आहे ना, पण मी कसं समजवू तिला सांग ना मला. तेवढ्यात आजी तिथे येतात. आजी म्हणतात, अभिराम खरं तर लीलाला समजवण्याची काहीच गरज नाहीये, तुझी समजूत काढण्याची गरज आहे. हो अभिराम, अरे तिच्या मनात काय चाललंय हे तू समजून घे ना. तुला माहिती ना तू तिच्यावर किती प्रेम करतो आणि प्रेम ही अशी गोष्ट आहे की ती झाल्यानंतर आपल्याला सगळं जग प्रेमळ वाटायला लागतं. सगळीकडे आनंद दिसत असतो. प्रत्येक गोष्टी, प्रत्येक वस्तूमध्ये आपण आनंद दिसत असतो आपल्याला आणि खूप छान आपलं जग झालेलं असतं. मग त्या व्यक्तीमुळे आपल्याला इतकं प्रेम मिळालं आहे, त्या व्यक्तीला आपण हे सगळं सांगायला नको का? सांग ना मला. तेवढ्यात तिथे किशोर आलेला असतो. त्यांचं बोलणं तो चोरून ऐकत असतो. आजी म्हणतात, अभिराम मला माहिती आहे तुझ्या मनात ही भीती आहे ना की तू आजवर ज्या लोकांवरती प्रेम केलं ती सगळी तुला सोडून गेली, पण अभिराम हा फक्त योगायोग होता. तुला असं का वाटतंय मला खरंच कळत नाहीये. आणि तुझ्या मनातली ही भीती काढून टाक की लीलाला तू काही सांगशील आणि ती सुद्धा तिला सोडून जाईल, असं कधीच होणार नाहीये बाळा. खरं तर ना प्रेमामुळे खूप प्रश्न सुटतात, सगळेच प्रश्न सुटतात. आपल्या मनामध्ये ज्या खोलवर झालेल्या जखमा असतात ना त्यासुद्धा भरून निघतात आणि सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. सगळीकडे आपल्याला प्रेम दिसायला लागतं. प्रेमामुळे माणसं जवळ येतात, एकत्र येतात आणि बांधली जातात. मग असं प्रेम व्यक्त करायला तू का घाबरतोयस सांग ना. ज्या व्यक्तीमुळे तुला इतकं छान आयुष्य जगायला मिळतंय, तुझ्या आयुष्यामध्ये परत आनंद आला आहे, नवीन उमेद आली आहे, प्रेम आलं आहे, त्या व्यक्तीला हे सगळं सांगणं तुला योग्य वाटत नाहीये का? आणि लीलाचा विचार करणारे, तिचा हक्क आहे हा, ती तुझ्यावर मनापासून प्रेम करते आणि तू सुद्धा. मग तिचा हक्क आहे हे जाणून घेण्याचा आणि हे तुझ्याकडनं कबूल करून घेण्याचा की तू तिच्यावर किती प्रेम करतोस. निदान तिच्या आनंदासाठी तर तू एवढं करूच शकतो ना. आता मागे हटू नको अभिराम आणि उशीरही करू नकोस. आजींचं म्हणणं एजेंना पटत असतं. एजे म्हणतात, ठीक आहे आई, तू सांगतेस ना तर मी करेन तिला प्रपोज, तिला हवं त्या स्टाईलमध्ये करेल आणि असं प्रपोज करेल ना की ती आयुष्यभर लक्षात ठेवेल. आजींना आता खूप आनंद होतो. त्या म्हणतात की मला माहिती होतं, खात्री होती मला की तू माझं नक्की ऐकशील आणि लीलाला नक्की प्रपोज करशील, पण आता उशीर करू नको. इकडे किशोर मनातल्या मनात म्हणत असतो की हा एजे ना, बघतोस मी तुझ्याकडे, त्या लीलाला आणि तुला किती वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुम्ही एकत्र कसे काय येतात. पण आता तुझी भीती मी खरी ठरवणार आहे. तुला वाटतं ना की तू लीलाला प्रपोज केल्यानंतर ती तुझ्या आयुष्यातून निघून जाईल, कारण सगळेच लोक ज्यांच्यावर तू प्रेम केलंस ते तुझ्या आयुष्यातून निघून गेले. मग आता तू ज्या दिवशी लीलाला प्रपोज करशील तो तिच्या आयुष्यातला सगळ्यात शेवटचा दिवस असेल आणि तो मी ठरवणार आहे. आणि त्याचा प्लॅन परत एकदा डोक्यामध्ये सुरू झालेला असतो. इकडे एजे म्हणत असतो, thank you आई, तुझ्यामुळे मला सगळं क्लिअर झालं. लीलाला मला माझ्या मनातलं बोलून दाखवता येईल, त्यामुळे खरंच thank you. आजी म्हणतात, अभिराम जा, आता उशीर करू नको आणि लवकरात लवकर तुझ्या मनातलं तिला सगळं सांगून टाक, मोकळा हो तिच्यासमोर. एजे आणि आजी आता खूप खुश झालेले असतात आणि आपला हा आजचा भाग इथेच संपतो.